गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया या गजरात कित्येक घरांमध्ये गणपती बाप्पा विराजमान झाले. आता पुढचे अकरा दिवस सगळीकडे उत्साह असेल, गाठीभेटी होतील, मोदक खाणं होईल, पण आणखीन एक गोष्ट होईल ती म्हणजे गणपती बघायला जाण्याचं प्लॅनिंग आणि खास करून पुण्यात गणपती बघायला जाण्याचं प्लॅनिंग. गणपतीच्या दिवसात सगळ्या देशभरातून पुण्यात भाविक येतात. या भाविकांचं एक ठरलेलं असतं, पुण्यात आल्यावर मानाचे गणपती बघायचे आणि श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीचं दर्शन घ्यायचं. पुण्यात मानाचे पाच गणपती, मोठा इतिहास आणि धार्मिक महत्त्व असलेले दगडूशेठ गणपती या पाच मानांच्या गणपतींमध्ये येत नसला तरी प्रसिद्धीच्या बाबतीत मात्र दगडूशेठचं नाव वरच्या क्रमांकावर लागतं. पुण्यात गणपतीसाठी येणारा प्रत्येक भाविक हमखास दगडूशेठला जातो. पण दगडूशेठ गणपती एवढा प्रसिद्ध कसा झाला? दगडूशेठच्या तीन मूर्त्यांचा इतिहास काय आहे? सगळी माहिती जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. श्रीमंत दगडूशेठ हलवाई हे पुण्यातले सुप्रसिद्ध मिठाईचे व्यापारी. उत्सवाच्या काळात दगडूशेठ गणपती जिथं बसतो त्या शेजारीच पुण्यातलं प्रसिद्ध दत्त मंदिर आहे. हे बुधवार पेठेतलं दत्त मंदिर म्हणजे दगडूशेठ हलवाई यांचं निवासस्थान. पुण्यात पसरलेल्या प्लेगच्या साथीमुळे दगडूशेठ हलवाई यांच्या मुलाचं निधन झालं. दगडूशेठ हलवाई आणि त्यांच्या पत्नी लक्ष्मीबाई पुत्र शोकात असताना त्यांचे गुरु श्री माधवनाथ महाराजांनी त्यांना धीर देत सांगितलं की काही काळजी करू नका, सगळं काही ठीक होईल. तुम्ही एक दत्ताची आणि एक गणपतीची मूर्ती तयार करून रोज त्यांची पूजा करा. या दोन्ही दैवतांना आपल्या मुलांप्रमाणे सांभाळा. जशी मुलं आपल्या आईवडिलांचं नाव मोठं करतात तशीच ही दोन्ही दैवतं तुमचं नाव मोठं करतील. त्यानंतर दगडूशेठ हलवाई यांनी दत्ताची संगमरवरी आणि गणपतीची मातीची मूर्ती बनवून घेतली. हे दत्त मंदिर आज लक्ष्मीबाई हलवाईंच्या नावानं ओळखलं जातं, तर गणपती मंदिर दगडूशेठ हलवाईंच्या नावानं जगप्रसिद्ध झालंय. पण इंटरेस्टिंग गोष्ट आहे ती म्हणजे दगडूशेठ हलवाई गणपतीच्या मूर्त्यांचा इतिहास. माधवनाथ महाराजांनी सांगितल्याप्रमाणे दगडूशेठ हलवाईंनी गणपतीची एक मूर्ती बनवून घेतली. त्याची प्रतिष्ठापना झाली अठराशे त्र्याण्णव साली लोकमान्य टिळकांच्या हस्ते. या प्रतिष्ठापनेवेळी भाऊसाहेब रंगारी, शिवरामपंत परांजपे, काका हलवाई, बाबूराव गोडसे असे अनेक दिग्गज उपस्थित होते. दगडूशेठ हलवाई यांचं निधन झाल्यानंतरही कार्यकर्त्यांनी उत्सवाची परंपरा सुरूच ठेवली. त्यानंतर हा उत्सव कैलासवासी दगडूशेठ हलवाई भाऊलीचा हौद सार्वजनिक गणपती या नावानं प्रसिद्ध झाला. दगडूशेठ हलवाईंनी स्थापन केलेल्या मूर्तीची पूजा तेव्हा उत्सव मूर्ती म्हणून केली जायची. ही मूर्ती आता पुण्याच्या शुक्रवार पेठेतल्या अकरा मारुती मंदिरात पाहायला मिळते. अकरा मारुती चौक मंडळ या मूर्तीची वर्षभर विधिवत पूजा करतं. मोठ्या उत्साहात गणेशोत्सव सुद्धा साजरा करतं. प्रथम दगडूशेठ गणपती असलेल्या या मंडळाच्या मूर्तीचं दर्शन घेण्यासाठी अनेक भाविक भक्तिभावाने हजेरी लावतात.
अठराशे शहाण्णव मध्ये उत्सवाचं नियोजन करणाऱ्या सुवर्णयुग मंडळाच्या कार्यकर्त्यांनी दुसरी मूर्ती घडवली. ही मूर्ती सध्या कोंढव्याच्या बाबूराव गोडसे पिताश्री वृद्धाश्रमात आहे. तिथे या मूर्तीची पूजा केली जाते. थोडक्यात दगडूशेठ हलवाई गणपतीचा इतिहास जपणाऱ्या दोन्ही मूर्त्या मंदिरात नसल्या तरी त्यांची पूजा होते, त्यांचं पावित्र्य जपलं जातं आणि आजही तिथे उत्सव साजरा होतो. आता आपल्याला दगडूशेठच्या मंदिरात दिसते ती मंडळानं घडवलेली तिसरी मूर्ती. एकोणीसशे सदुसष्ट मध्ये मंडळाचा अमृत महोत्सव साजरा झाला. या निमित्तानं सुप्रसिद्ध शिल्पकार नागेश शिल्पी यांनी ही मूर्ती घडवली. सूर्यग्रहणाच्या वेळी या मूर्तीच्या पोटात विधिवत पूजा करून गणेश यंत्र बसवण्यात आलं. दरवर्षी मूर्तीचं रंगकाम नव्यानं केलं जातं, पण ही मूर्ती इतकी प्रसिद्ध झाली की गणपतीवर असलेल्या श्रद्धेपोटी कित्येक भाविक आपल्या घरात अशीच मूर्ती बसवतात. अगदी काश्मीरपासून थायलंडपर्यंत दगडूशेठ गणपतीची प्रतिकृती विराजमान होते. हा झाला दगडूशेठ हलवाई मंडळाच्या मूर्त्यांचा इतिहास. सध्या दगडूशेठचं जे मंदिर पाहायला मिळतं त्याच्या जागी आधी अग्निशामक दलाचा आगीचा बंब होता. एकोणीसशे चौऱ्याऐंशी मध्ये तात्याराव गोडसे, मामासाहेब रासने, शंकरराव सूर्यवंशी यांच्या प्रयत्नातून मंदिर बांधण्यात आलं. पण दोन हजार दोन मध्ये भाविकांना जागा अपुरी पडू लागल्यानंतर त्याच जागी आत्ता आपल्याला दिसणारं भव्य मंदिर बांधलं गेलं. पण दगडूशेठ गणपतीची लोकप्रियता इतकी कशी वाढली, तर याचं एक कारण ठरलं मंडळानं आयोजित केलेले वेगवेगळे महोत्सव. गुढीपाडवा ते रामनवमी या दरम्यान दगडूशेठ ट्रस्टकडून संगीत महोत्सवाचं आयोजन केलं जातं. सध्या हे आयोजन गणेश कला क्रीडा मंचावर होत असलं तरी आधी मात्र हे बेलबाग चौकात व्हायचं. लोक सतरंजा टाकून या कार्यक्रमाचा आनंद घ्यायचे. पंडित भीमसेन जोशी, सुधीर फडके, उस्ताद झाकीर हुसेन यांच्यासारखे दिग्गज या महोत्सवात सादरीकरण करायचे. पंडित हृदयनाथ मंगेशकर यांचा भावसरगम हा समारोपाचा कार्यक्रम अगदी पहाटेपर्यंत सुरू असायचा आणि त्याचा शेवट पसायदानानं व्हायचा. अशा आठवणी आजही कित्येक पुणेकर सांगतात. या अशा उत्सवांमुळे दगडूशेठच्या गणपतीला राज्यभरातून भाविक येऊ लागले. दगडूशेठ गणपती मंडळानं काळाची पावलं ओळखून सोशल मीडियाचाही अगदी प्रभावी वापर केला. दोन हजार अकरामध्येच त्यांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून गणपतीचे फोटोज, व्हिडिओ शेअर करायला सुरुवात केली. लाईव्ह दर्शनाची सुविधाही वेबसाईटच्या माध्यमातून उपलब्ध केली. याला पुण्याबाहेरच्या भाविकांचा मोठ्या प्रमाणावर प्रतिसाद मिळाला. सोबतच दगडूशेठ हलवाई गणपती मंडळात संकष्टी चतुर्थी, अंगारकी चतुर्थी, गणेश जन्म, दिवाळी अशा प्रत्येक उत्सवाला वेगवेगळी आरास केली जाते. यावेळीही भाविकांची प्रचंड गर्दी होते. आंबा महोत्सव, मोगरा महोत्सव, शहाळे महोत्सव या उत्सवांची सजावटही देखणी असते. त्यामुळे फक्त गणेशोत्सवच नाही तर वर्षभर दगडूशेठचा बाप्पा हा आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरतो. गणेशोत्सवात दगडूशेठच्या दर्शनाला प्रचंड गर्दी होते आणि यामागचं मुख्य कारण असतं ते म्हणजे त्यांचा देखावा. भारतातल्या वेगवेगळ्या मंदिरांच्या प्रतिकृतींमध्ये दगडूशेठचा बाप्पा विराजमान असतो. यंदा केरळच्या पद्मनाभ स्वामी मंदिराचा देखावा मंडळाकडून साकारण्यात आलाय. दगडूशेठच्या मंदिरापासून ते देखावा उभा केलेला असतो त्या कोतवाल चावडीच्या जागेपर्यंत रस्त्याच्या दोन्ही बाजूला उंची झुंबरं लावलेली असतात. गणपतीची मूर्ती लाकडी देवाऱ्यात विराजमान झालेली असते आणि देखाव्याच्या मधोमध सुद्धा भव्य असं झुंबर लावलेलं असतं. रात्रीच्या वेळी सगळा शिवाजी रस्ता या विद्युत रोषणाईमुळे उजळून गेलेला असतो, जो पाहायला लाखो भाविकांची गर्दी जमते. ऋषीपंचमीला होणाऱ्या महिलांच्या अथर्वशीर्ष पठण कार्यक्रमालाही मंदिराचा परिसर गजबजून जातो आणि गर्दीचा आकडा दरवर्षी वाढत जातो. दगडूशेठ गणपतीची प्रतिष्ठापना आणि विसर्जन मिरवणूक सुद्धा चर्चेचा विषय असतो. पारंपरिक वाद्यांच्या गजरात निघणाऱ्या या दोन्ही मिरवणुकांचं खास वैशिष्ट्य असतं ते म्हणजे रथ. प्रतिष्ठापनेच्या मिरवणुकीत दगडूशेठचा बाप्पा फुलांनी सजलेल्या रथात विराजमान झालेला असतो, तर विसर्जनाच्या दिवशी विद्युत रोषणाईचा रथ हे सगळ्या विसर्जन मिरवणुकीचंच मुख्य आकर्षण असतं. खिल्लारी बैल जोडलेला दगडूशेठचा रथ जेव्हा संध्याकाळच्या वेळी लक्ष्मी रोडवर येतो तेव्हा गर्दीचे जोडले जाणारे हात आणि जसा अंधार पडतो तशी रथावरची विद्युत रोषणाई या दोन्ही गोष्टी पाहण्यासारख्या असतात. दगडूशेठ हलवाई गणपती प्रसिद्ध होण्यामागचं आणखी कारण म्हणजे नावाप्रमाणेच हा गणपती श्रीमंत आहे. फक्त भारतातूनच नाही तर परदेशातूनही अनेक भाविक श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणपती ट्रस्टला मोठ्या प्रमाणावर पैसे आणि सोनं दान करत असतात. या दानातून आणि कार्यकर्त्यांच्या प्रयत्नांतून आत्ताचं मंदिर बांधण्यात आलं. गणपतीला दागिनेही करण्यात आले. दोन हजार सतरामध्ये शतकोत्तर रौप्य महोत्सवाच्या निमित्तानं मंडळानं गणपतीसाठी चाळीस किलोंचे दागिने बनवले होते. यात सात ते दहा हजार खड्यांनी सजलेला साडेनऊ किलोचा मुकुट, सातशे ग्रॅम वजनाचा रत्नजडित हार, सूर्याच्या किरणांसारखे दिसणारे दोन किलो वजनाचे कान आणि चार हजार सुवर्ण टिकल्यांचं मीनाकाम असलेला अडीच किलोंचा अंगरखा या दागिन्यांचा समावेश होता. तेव्हापासून दरवर्षीच्या गणेशोत्सवात मूर्तीला हे दागिने घालण्यात येतात, जे पाहण्यासाठी अलोट गर्दी जमते. भाविकांच्या दानातून श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणपती ट्रस्ट मोठ्या प्रमाणावर सामाजिक कार्यही करतं. ट्रस्टच्या प्रयत्नांमधून ससून हॉस्पिटलमध्ये रुग्णांना अन्नसेवा, जय गणेश विद्यार्थी पालकत्व योजना, जलसंधारणाची कामं, देवदासी महिला आणि त्यांच्या मुलांसाठी संगोपन केंद्र, मोफत रुग्णवाहिका सेवा असे अनेक उपक्रम राबवले जातात. पण दगडूशेठ गणपती प्रसिद्ध असण्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे लोकांची श्रद्धा. दगडूशेठचा बाप्पा नवसाला पावतो अशी लाखो भाविकांची श्रद्धा आहे. त्यामुळं नवस करण्यासाठी आणि नवस फेडण्यासाठी असंख्य भाविक दगडूशेठला येत असतात. ही श्रद्धा लोकांमध्ये वाढत गेली आणि दगडूशेठ गणपतीभोवती प्रसिद्धीचं आणि श्रद्धेचं वलय तयार झालं. गणेशोत्सवादरम्यान पुण्यात जाणं झालं तर manache pach ganpati तर बघाच, पण सोबतच दगडूशेठला जाणं चुकवू नका. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.